नमस्कार. ध्यास हा जीवाला पंढरीसी जाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. तुक्याचे अभंगा हरी चंद्रभागा, साथ देई रागा भजनाच्या रंगा, हो भजनाच्या रंगा, रंग तो लुटाया वारकरी हो, रंग तो लुटाया वारकरी हो, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राणा डोळे भरून पाहू. नमस्कार. आज आषाढी एकादशी, वारकऱ्यांचं वारीचा शेवटचा दिवस, परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये पुण्याच्या प्रवासामध्ये यावेळेस वारीला जाणाऱ्या दिंडींचं दर्शन झालं. छोट्या छोट्या मुलांना विचारलं, का रे आज 1 जुलै कशाची सुट्टी आहे तुम्हाला? तर सांगितलं, आज वारी आहे ना, वारीची सुट्टी आहे आमच्या पुण्याला. आणि कुतूहल जागं झालं की खरंच काय असतं बरं हे वारी आणि हे वारकरी वारकरी कसं हे करतात, व्यवस्थापन कसं करतात, लाखो लोक त्याला जातात, IT इंडस्ट्रीमधले, परदेशातून आलेले पाहुणे, सगळ्यांचा सहभाग त्याच्यात असतो आणि हे व्यवस्थापन ते कसे करत असतील हा खरा अभ्यासण्याचा विषय आहे. आणि हे कुतूहल जागं झालं आणि पाहिलं की कोणतीही निमंत्रण पत्रिका नाही, कोणताही ईमेल नाही, कोणताही मोबाईल नंबर नाही, कोणतंही चॅटिंग नाही, फक्त देहू ते पंढरपूर आणि आळंदी ते पंढरपूर ह्या प्रवासामध्ये आपला सहभाग विना निमंत्रणाचा, नुसता निमंत्रणाची वाट न पाहता त्याचं अचूक नियोजन. पहिलं पहिलं म्हणजे माऊलीच्या पादुकांची पूजा होते, त्यावेळेस एक कर्णा वाजतो, दुसरा कर्णा वाजतो 10 मिनिटांनी, तो वाजतो सगळ्यांनी जमा होण्यासाठी आणि माऊलीच्या पादुकांची पूजा सुरू होते. आणि तिसऱ्यांदा ते वाद्य वाजल्यानंतर सगळे आपल्या प्रवासाला निघतात आणि तोही पायी पायी बरं का.
आणि हे पाहिल्यानंतर असं वाटतं आणि असं वाटतं किती त्यांच्यामध्ये भक्तीची कळकळ आहे नाही. आणि जे करतात ते अगदी शिस्तबद्ध रीतीने, कुठेही काहीही न चुकता सकाळपासून सूर्यास्तापर्यंत पायी प्रवास करायचा, कुठेतरी जेवणा खाण्याकरता थोडी वेळ विश्रांती घ्यायची आणि पुढे निघायचं. असं हे शिस्तबद्ध रीतीने चालता चालता मीपणा सोडून देतात बरं का हे वारकरी. आपला अहंकार सोडून मी वारकरी नाही तर आम्ही वारकरी असं म्हणून आपल्या आपल्या प्रवासाला सुरुवात करतात. हे अहंकार विराहित भक्तिनाट्य आहे. कोणी मोठा नाही, कोणी लहान नाही, कोणी श्रीमंत नाही, कोणी गरीब नाही. मानव ही जात आणि मानवता हा धर्म हे जाणूनच या उद्देशाच्या कडे ते वळतात. हे वारी आणि वारकरी हे खरं म्हणजे एक भक्ती नाट्यच आहे. अनेक संस्थांमधून ज्या ज्या गोष्टीचा अभाव असतो ते समर्पण या वारकऱ्यांमध्ये आहे बरं का. समर्पण वृत्तीने ते सामोरं जातात आणि प्रत्येक जबाबदारी आपली पार पाडतात. नुसती जबाबदारी पार पाडत नाही तर ती सुसंवाद आणि सहकार्याने पार पाडतात. एकमेकांना माऊली माऊली म्हणतात. माऊली माऊली म्हणताना त्याला जे काय सहकार्य हवं असेल ते सुद्धा ते त्यांना देतात. AC रूममध्ये बसून अधिकारी पदावर बसल्यानंतर आपल्या ऑफिसची किंवा कार्यालयाची एक मर्यादा असते, पण या वारकऱ्यांच्या समोर प्रत्येक गाव, प्रत्येक स्थान, प्रत्येक शहर, इथलं इथलं वातावरण वेगळं, अशा अनेक संकटांना सामोरं जाण्याची जबाबदारी सुद्धा या वारकऱ्यांवर असते बरं का. ही जबाबदारी पार पाडत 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 पायी प्रवास करत करत हे पुढे जातात ते पंढरपूर पोहोचेपर्यंत. आणि पंढरपूरला पोहोचल्यानंतर आणि कळसाचं दर्शन झाल्यानंतर त्यांना जो आनंद आणि जे समाधान मिळतं ना, ते मला असं वाटते लठ्ठ पगार आणि प्रमोशननीही आपल्याला मिळत नाही, त्यांनीही समाधान नसतं, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद पाहून मन खरंच भरून येतं. वारी म्हणजे काही नुसता ऐकण्याचा किंवा सांगण्याचा विषय नाही, तर त्याची अनुभूतीचा आनंद हा जे वारीला मध्ये जातात त्यांनाच मिळतो. आणि त्यांची ती भक्तीची कळकळ पाहून खरंच आनंदाने ऊर भरून येतं की काय बरं, काहीही त्यांना ज्ञान नाहीये, पण जय जय रामकृष्ण हरी पांडुरंग हरी असं म्हणत म्हणत हा ध्येयाचा पांडुरंग त्याला भेटण्यासाठी जी प्रयत्नाची पराकाष्ठा करण्याची जी ही वारी करतात ना, ध्येय हेच पंढरपूर, प्रयत्नांची पराकाष्ठा हीच वारी. आणि यशाच हे सगळं केल्यानंतर, इतका प्रयत्न केल्यानंतर आणि इतक्या भक्तीमध्ये रंगून गेल्यानंतर तो यशाचा पांडुरंग आपल्याला भेटल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. तो नक्कीच भेटेल आणि त्यासाठी आपल्याला त्या आनंदाची अनुभूती घ्यावी लागेल. आणि ती ह्या वारीमध्ये जी मिळते ना, ती कुठेही मिळत नाही. आणि तो पांडुरंगही तितकाच या भक्तांच्या भक्तीला धावून येतो आणि त्यांना दर्शन देतो. विटेवर उभा आहे, युगे 28 विटेवर उभा असा हा पांडुरंग सगळ्यांना दर्शन देतो. जय जय रामकृष्ण हरी.